महाराष्ट्र T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
शहरातील वाहतूक कोंडीमुळे कार्यक्रमाला पोहोचायला उशीर झाला. मी वाहतूक कोंडीत अडकलो हे तुम्हाला सांगायला खूप वाईट वाटतं. शहराची वाहतूक कोंडी सोडवण्याचे काम आमचेच आहे, अशी कबुली महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आधार सोशल फाउंडेशनतर्फे आयोजित अटल शक्ती आणि अटल साधना पुरस्कार वितरण कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी National Association of the Welfare of Physically Challenged N A W P C संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर राहुल देशमुख यांना अटल शक्ती, तर भारतीय वारकरी मंडळाचे सदस्य ज्ञानेश्वर टाकळकर, गणेशनाथ महाराज संस्थानचे अध्यक्ष अरविंदनाथ गोस्वामी, राष्ट्रीय कीर्तनकार डॉक्टर चारुदत्त आफळे, शाहीर हेमंतराजे मावळे, धर्मवीर शंभूराज प्रतिष्ठानचे संस्थापक मारुती तुपे, जेजुरी येथील खंडोबा मंदिराचे विश्वस्त डॉक्टर प्रसाद खंडागळे, कबड्डीपटू स्नेहल शिंदे साखरे, मोडी भाषा अभ्यासक परशुराम जोशी यांना अटल साधना पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. याप्रसंगी व्यासपीठावर भाजपचे शहराध्यक्ष धीरज घाटे, आयोजक सविता काळोखे, दिलीप काळोखे उपस्थित होते. बावनकुळे म्हणाले की समर्पण, कर्तृत्व आणि त्याग यांचा संगम म्हणजे वाजपेयी होते. त्यामुळे पुरस्कारापेक्षा पुरस्काराचे नाव महत्त्वाचे. जीवन कसं जगावं याची प्रेरणा वाजपेयी यांनी दिली. त्याला अनुसरून केवळ आपण आणि आपले कुटुंबीय त्यांच्यापुरता विचार न करता समाजासाठी काय करू शकतो असा संकल्प आपल्या जीवनात करता येईल का, हा विचार केला पाहिजे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.